आपल्या गच्चीवरील बागेत भेंडीची लागवड करून घरच्या घरीच आपण खूप साऱ्या भेंड्या ह्या मिळवू शकतो, ते एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कुंड्यामध्ये भेंडीची लागवड कशी करायची, त्याच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर फुले फळे लागण्यासाठी या झाडांना कोणती खते द्यायची, झाडावरती कीड लागत असते तर त्यासाठी ती घालवण्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये भेंडीची लागवड करणे अतिशय सोपे आहे. भेंडी ही थोडी काळजी घेतली तर वर्षभर आपण आपल्या बागेमध्ये ही लावून भरपूर आपण अशा याच्यापासून भेंड्या मिळवू शकतो. भेंडी लवकर उगवण्यासाठी अशा प्रकारे जर तुम्ही मोड आणून लावली तर ती लवकर उगवते. मोड आणण्यासाठी भेंडीचे जे बी आहे ते रात्रभर पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी जर सुती कापडामध्ये गुंडाळून ठेवले तर पुढील 1 ते 2 दिवसामध्येच अशा प्रकारे त्याला मोड यायला ही सुरुवात होते. आता हे बी लावण्यासाठी माती कशी तयार करायची तर त्यासाठी 70% ही साधी माती आणि 30% शेणखत किंवा गांडूळ खत व्यवस्थित मिक्स करून जर तुम्ही त्याच्यामध्ये हे मोड आलेले बी लावले तर ते 2 ते 3 दिवसामध्येच तुम्हाला अशा प्रकारे ही छोटी छोटी रोपे ही आलेली दिसून येतील. तुम्ही असेच बी मातीमध्ये लावू शकता, मात्र त्याला 8 ते 10 दिवस एवढा वेळ लागतो. भेंडीच्या रोपावरती अशा प्रकारे 2 ते 3 पाने यायला लागल्यानंतर त्याची चांगली वाढ होण्यासाठी आता त्याला खत देणे हे आवश्यक असते. अशा वेळेस तुम्ही कोणते एखादे नायट्रोजनयुक्त खत द्यावे म्हणजे झाडाची वाढ ही चांगली होईल. आपले झाड जेवढे चांगले वाढेल तेवढेच ते फुले आणि फळांनी भरगच्च होऊन जाईल. खत देण्यापूर्वी कुंडीतील माती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, त्यामुळे माती भुसभुशीत राहते आणि मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे आपली ही जी झाडे आहेत ती चांगली वाढतात. आता आपण या भेंडीला जे खत देणार आहोत ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत हे झाडांच्या वाढीसाठी, झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण याच्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात. शेणखत घेताना मात्र नेहमी हे जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यायचे, तरच झाडांना चांगला असा फायदा होईल. जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा देखील वापर करू शकता, कारण या सर्व खतामध्ये नायट्रोजन भरपूर असते, त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात.
या खताच्या वापरामुळे पुढील 10 ते 12 दिवसामध्येच तुम्ही ते पाहू शकता किती छान अशी माझी भेंडीचे रोपे ही वाढलेली आहेत आणि त्याच्यावरती ह्या कळ्या व फुले देखील ही यायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा भेंडीच्या रोपाची अशा प्रकारे वाढ होऊन फुले कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा त्याला हे पोटॅशियमयुक्त खत देणे हे आवश्यक असते. त्यामुळे झाडावरती फुले फळे लागण्याचे प्रमाण हे वाढते. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर फुले फळे लागण्यासाठी वेळोवेळी खते देणे जसे आवश्यक असते, तसेच या झाडावरती हे वेळोवेळी एखादे कीटकनाशक फवारणे देखील हे आवश्यक आहे. महिन्यातून एकदा हा नीम तेलचा स्प्रे हा झाडावरती जरूर करावा, त्यामुळे कीड ही लागत नाही. बऱ्याच वेळा आपण वरच्या बाजूने पानावरती कीड दिसून येत नाही, मात्र पानाच्या पाठीमागे पाहिले तर तुम्हाला अशा प्रकारे काळ्या पांढऱ्या रंगाचा हा मावा हा झाडावरती पडलेला दिसून येतो. त्याचबरोबर भेंडीची जी पाने आहेत ती मुरल्यासारखी दिसतात, त्याचे कारण म्हणजे झाडावरती ही कीड लागलेली असते. जर झाडावरती कीड लागली तर झाडाची वाढ ही होत नाही आणि झाडावरती फुले फळे देखील जास्त लागत नाही. त्यामुळे किडीपासून झाडाचे संरक्षण करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. भेंडीच्या झाडावरची कीड घालवण्यासाठी आज आपण जे गोमूत्र असते त्याचा वापर करणार आहोत. गोमूत्र देखील एक कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असते. याचा जर तुम्ही फवारा कोणत्याही फुलांच्या फळांच्या झाडावरती केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. याचा वापर करण्यासाठी 1 लिटर पाण्यामध्ये फक्त आपल्याला एक छोटा चमचा एवढेच गोमूत्राचा वापर हा करायचा आहे. ते व्यवस्थित मिक्स करून संपूर्ण झाडावरती पानाच्या पाठीमागे आठवड्यातून 2 वेळा जर तुम्ही याचा स्प्रे केला तर झाडावरची लागलेली जी कीड आहे ती निघून जाण्यासाठी याचा चांगला असा फायदा होतो. अशा प्रकारे कुंडीमध्ये लावलेल्या या भेंडीच्या झाडांची तुम्ही काळजी घेतलीत, वेळोवेळी योग्य ती खते दिली, कीड लागली तर कीटकनाशक फवारले तर झाडाची वाढ ही चांगली होते आणि त्या झाडावरती भेंड्या देखील ह्या जास्त प्रमाणामध्ये ह्या लागत राहतात. तर कसं वाटलं व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.